शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता पंधरा नोव्हेंबरपासून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. तर येत्या पंधरा नोव्हेंबरपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप देखील इथं सुरू झालेलं आहे. तर त्या जिल्ह्यांची यादी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ज्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आज सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण पीक विम्याचे पैसे आता पंधरा नोव्हेंबरपासून थेट जे काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बाकीचे जे काही मंजूर झालेले जिल्हे आहे तर त्या जिल्ह्यातच पीक विम्याची रक्कम पंधरा तारखेपासून इथं जमा होईल. जे काही बाकीचे राहिलेले शेतकरी आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेपर्यंत पीक विमा जमा होईल ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. दरवर्षी खरीप आणि रब्बी हंगामासाठी पीक विमा योजना राबवली जाते आणि जे काही योजनेचे उद्दिष्ट म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे पाऊस, दुष्काळ किंवा अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांना देणे. तर दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या खरीप हंगामातील अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना आता पैसे मिळण्याची प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. आता नोव्हेंबरपासून पेमेंट इथं सुरू होत आहे. तर महत्त्वाची अपडेट जे की पंधरा नोव्हेंबरपासून पीक विम्याचे पैसे राज्यभरात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर पहिला टप्पा पंधरा ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत या सत्तावीस जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिला रक्कम म्हणजे पहिला टप्पा इथं डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर दुसरा जो टप्पा आहे तर यामध्ये सव्वीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर उर्वरित जिल्हे. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे ते आपण इथे जाणून घेणार आहोत. तर तुमच्या जिल्ह्यात कधीपर्यंत पीक विमा इथं जमा होईल. तर आता यामध्ये पहिला टप्पा जो आहे यामध्ये नोव्हेंबरचा, यामध्ये पंधरा ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत पहिला या सत्तावीस जिल्ह्यात हप्ता इथं जमा होईल इन्स्टॉलमेंट जे की सत्तावीस जिल्ह्यात. दुसरा जे आहे सव्वीस ते दहा डिसेंबरपर्यंत उर्वरित जिल्ह्यात इथं जमा होणार आहे. या वर्षीच्या आकडेवारीनुसार शेतकऱ्यांना सरासरी सतरा ते पंचवीस हजारापर्यंत भरपाई इथं मिळणार आहे. काही ठिकाणी जास्त जे काही नुकसान असेल तर त्यामध्ये पस्तीस हजारपेक्षा जास्त भरपाई इथं मिळू शकते. तर आता ज्यांनी ज्यांनी पीक विमा भरलेला असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर आता पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये आपण जिल्ह्यांची यादी तर आता बघून घेऊया. तर आता यामध्ये पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होणारे जे काही वाटप आहे, पहिले जे काही जिल्ह्यामध्ये सत्तावीस जिल्हे त्यामध्ये आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, तर यामध्ये एकूण सत्तावीस जिल्हे आहेत. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे इथं जमा केले जाईल, कोणाच्या ज्यांच्या खात्यामध्ये डी बी टी लिंक आहे, त्यानंतर त्यांचे पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत. तर आता बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत, तर या जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे पंधरा नोव्हेंबरपासून इथं वाटप सुरू होईल. भंडारा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला आणि अमरावती तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता खालीसुद्धा सत्तावीस जिल्हे आणि बाकीचे उर्वरित जिल्हे कोणकोणते राहिलेले आहेत ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊया. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर गोंदिया, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, त्यानंतर सोलापूर, सांगली आणि सातारा. तर वीस जिल्हे आतापर्यंत आपण बघितलेले आहेत, सात जिल्हे बाकी राहिलेले आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशासाठी गुड न्यूज आहे. त्यानंतर ज्यांनी फार्मर I D card काढलेलं आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात गडचिरोली, त्यानंतर गोंदिया, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, सातारा, त्यानंतर येतं आपलं कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार. तर आता सत्तावीस जिल्हे झालेले आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर. तर जे काही सत्तावीस जिल्ह्यात, तर या सत्तावीस जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये खरीप, रब्बी, अग्रिम अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळालेला नाही तर अशांनी तक्रार करून देखील तुम्हाला तुमचा पीक विमा इथं मिळवता येणार आहे. तर आता उर्वरित जे काही जिल्हे राहिलेले आहेत तर दुसऱ्या टप्प्यांमध्ये इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, नाशिक ग्रामीण जे काही भाग उर्वरित राहिलेला आहे, त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, त्यानंतर सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर. तर आता जे काही यामध्ये बाकी राहिलेले जिल्हे आहेत त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक ग्रामीण, जे काही नाशिक ग्रामीण, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर. तर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच त्या संदर्भात अपडेट येणार आहे. म्हणजे याचे जे काही टप्पा आहे ते डिसेंबरमध्ये सुद्धा जाऊ शकतो. त्यानंतर आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजे सव्वीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबरच्या दरम्यान इथं रक्कम इथं जमा केल्या जाणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये खात्यांमध्ये पैसे जमवण्यासाठी दोन ते तीन दिवस उशीरसुद्धा लागू शकतो. तर आता त्यामुळे घाबरायचं नाही, कारण की आता निधी मंजूर होऊन वाटप देखील इथं सुरू झालेले आहे.
तर आता प्रत्येक जिल्ह्यातील कृषी विभागाकडून यादी तयार केली जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात मोबाईल व एस एम एसद्वारे त्यांना कळवले जाते की तुमच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होत आहे. जर तुमचं नाव यादीत असेल आणि तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर तुम्ही इथून पेमेंट चेक करायचं की तुम्ही तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही. आणि काही जणांचे पैसे थांबलेले असल्याचे कारण म्हणजे काही जणांचे फॉर्म इथं म्हणजे पैसे इथं थांबलेले आहे. तर त्याचं मेन कारण म्हणजे काही शेतकऱ्यांचे पैसे इथं पैसे रिजेक्ट किंवा पेंडिंग दिसत आहे. तर अशा खालील कारणामुळे असू शकते, म्हणजे तुमचा आधार लिंक नसेल किंवा बँक खाते निष्कर्ष म्हणजे इनॲक्टिव्ह बँकेचं पासबुक झालेलं असेल, I F C code तुमचा बदललेला असेल, अर्जात काही चूक असेल तर तुम्ही जवळच्या कृषी कार्यालयात जाऊन तुम्ही किंवा सी एस सी सेंटरवरून जाऊन जिथं तुम्ही पीक विमा भरलेला आहे तिथं जाऊन चेक करून घ्या की तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स इथं रिटर्न आले का, त्यामध्ये काही चुकी झाली का, एडिटसाठी फॉर्म आलेला आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. तर ते माहिती दुरुस्त केल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये थेट पीक विम्याचे पैसे तर जमा केले जाणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.